जरा
आज आहे काय स्पेशल बघू शकता. हा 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 हा. पावसाच्या दिवसात गरमागरम पुरी.
मी म्हणला वीस तीस लिंबाचं लोणचं केलं म्हणला, मिरच्या आणल्या म्हणला अर्धा किलो, तीस लिंब चिरून केली.
Guys, good morning, welcome to my new vlog. आशीर्वाद लांबनच उघड की. अरे बापरा, उघडता येत नाही. अरे बापरे, डबल आशीर्वाद, डबल आशीर्वाद.
शाबास.
Very good. चल चल चल. शी शी शी.
छान बच्चा, छान माझे छान बच्चा बच्चा. ती कागद टाकला पाहिजे इथं म्हणजे बसत.
बांधला बेचाऱ्याला, वाघाला बांधला तू.
असू दे थोडं.
इथं बस, इथं बस. फालतू गेली.
या कधी निघाला तो?
वास बाहेर कसला तरी यायला आला म्हणून म्हणलं.
काय झालं?
कसला
मेहंदी लावली असं कसं लावलं? मी काल म्हणलं कढीपत्ता वास कुठं नाही, मी घातली भिजत. ठीक आहे,
कसला येतोय?
मेहंदी हम्म.
आंघोळी करून लावले परत साडेपाच आंघोळ केली, नंतर आंघोळ घ्यायचा नाही लावून.
असं आहे ना. बर.
हे आज आप्पीचा कार्यक्रम आहे.
आप्पे काय
आप्पे हां
चला.
कमलिंग केला म्हणून केले तिनं, काय पण जळले वाटतं.
तिकडे पण तीच अवस्था दिसते.
खावा आता उपाशी राहा.
हे कच्ची काढलीस वाटतं.
मी म्हणलं इडली करायची, इडली करायची त्यावेळेस
असू द्या. ऑप्शन आहे का?
फुगले, त्याच्यापेक्षा फुगलेत मात्र असं वाटायला लागले.
आहे ना?
हां, त्याला काय हे नुसतं असं ब- हे चिटकन झालं, वापरलं ते वापरले नुसतं.
नाही ना, गच्च भरलं. चला.
हो. काय काय
काय नाही बघा, निवांत.
बघायचं त्याचं काय.
चला दूध आणा जाऊ आता, चहा आल्यावर पिऊ. चल तर इथं मॅडम आलेले. चहा झाला का? चहा झालेला दिसतोय. चला दूध आणलेलं आहे आता, चेष्टच चहा पिऊ, फ्रेश फ्रेश होऊ. आज लाईट लावली नाही आणि पंखा तर अजिबात लावला नाही, असं आहे.
कशाला आता घालवली.
चला चहा पिऊ. साहेब अजून बाहेरच आहेत. आज साहेबांना जेलच्या बाहेर आहे आज, जरी त्याला जेलच्या आतच यायचं आहे. काय म्हणायचं आहे, विशेषच आहे. हा पहिला कैदी आहे ज्याला जेलच्या आत यायचं आहे. <laughs> बघते कसं माकड तोंडी, हळूच बघताय, हळूच. आ काळ्या टक्के. चहा पितो मग तुला घेतो आत, टेन्शन घेऊ नकोस.
कशाला ऊन कुठं एवढं, ऊन कुठं एवढं म्हटलं.
हा ऊन कुठं आहे?
हां,
हां ऊन कुठं आहे म्हणते बघा,
एवढं सकाळ सकाळ सर परत नाही गेलं.
घाम यायला लागला. ऊन कुठं आहे सकाळ सकाळचा, मग साहजिकच.
घाम येणारच की, तुम्ही कष्ट आहे तेवढं म्हटलं मग.
तर आमच्या घरात दुसऱ्यांदा होणार आहेत, झालेले आहेत आप्पे नाश्त्यामध्ये. आप्पे आणि खोबऱ्याची चटणी मम्मीने केलेलं आहे, पप्पांनी एडवेळ झालेली. चला खाऊया. अंडी वाटतं ना, अंडी बारके बारके.
हा हा, ने जा एखादा जा.
चला काय ऐकायचं आहे अंडी.
जरा
आज आहे काय स्पेशल बघू शकता. हा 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 हा. पावसाच्या दिवसात गरमागरम पुरी.
मी म्हणला वीस तीस निबाज लोणचं केलं म्हणला, मिरच्या आणल्या म्हणला अर्धा किलो, किसनी बचून केली. कसं खायचं भेंडी?
हे हे आता नाही, आपण नाही यातलं यात खाऊ शकत नाही.
होय का
भेंडी केली तुम्ही?
म्हणलं की तुम्हाला भेंडी केली.
चपाती का सकाळची?
नाही दे की मग, मी काय माणूस नाही.
मग तुला चमचा पाहिजे का? मला नको आहे म्हणून म्हणतो.
हा,
अवघड आहे तुझं बरं का.
ठीक आहे.
त्यांना लो रोज आपल्याला लागला नसते त्यांना, आणि तसं कामच असं आहे असं आहे ते. काय करायचं, चपाती एक बी राहिली नाही सकाळची.
नाही आहे.
कसं काय राहिलं नाही?
आज पुरी
तो तो तो
हा कसं पुरी बरं कशी दिली काय ग?
मिसळ, मिसळ पुरी.
राहू द्या मग, फ्रीजमध्ये ठेवते उद्या सकाळ सकाळ
हा
चला खाऊया दणकेदार, मग तुम्हाला भेटूया.
नाश्ता एक एक चपाती.
कशाबद्दल झाडू मारत्या?
हं, किडन मग घ्या.
लाईटमुळे येतात ना, पावसामुळे लाईट लावली किडा आत येतात घरात. आणि तरी आम्हाला काही वाटत नाही, कारण मी सोफ्यावर असतो ना, खाली झोपायचा संबंधच येत नाही माझा.
काय म्हणतेस काय म्हणतेस?
मी निवांत पसरतो चार पाय वर करून.
झोपत का गप्प, परत उठला आणि परत झोपला.
ये ह्यांना टेन्शन, ही उठली की ह्यांच्या मागं लागते.
हम्म.
स्टिकसाठी उठली की यांच्या माग पळते.
दुपारी कागद टाकला तर त्यांना किती कागद ठेवले तसंच त्या ह्याच्यात कपाटात.
हम्म?
मुस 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 म्हणून.
कपाटात तुम्ही कागद
हम्म.
चला, सुट्टी संपलेली
मोकळं.
कुठल्या?
आहे, व्लॉगला एंड करू. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
हां, त्याचं होय.
भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर बाय गाईज.